नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, महादेवांनी सांगितले की गरीबी कशामुळे येते. एके दिवशी महादेव आणि पार्वती कैलास पर्वतावर बसून संवाद करत होते. तेव्हा माता पार्वती यांनी महादेवांना एक प्रश्न विचारला. प्रभू, माझ्या मनात एक प्रश्न आहे की माणसाच्या जीवनात गरीबी का येते आणि माणूस त्यापासून कशी मुक्ती मिळवू शकतो? तेव्हा महादेव म्हणाले, हे देवी, तुम्ही हा प्रश्न विचारून सगळ्याच मानवजातीचा उद्धार केलेला आहे. हा प्रश्न जनकल्याणासाठी आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला एक कथा सांगतो, त्यातून तुम्हाला नक्की मिळेल. ही कथा जो कोणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐकेल त्याच्या जीवनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. तेव्हा देवी पार्वती म्हणाल्या, तुम्ही मला ही कथा नक्की सांगा. तेव्हा महादेवांनी कथा सांगायला सुरुवात केली. एका नगरामध्ये एक गुरु आणि शिष्य राहत होते. तो शिष्य रोज आपल्या गुरुसाठी भिक्षा मागून आणत होता. एके दिवशी तो आपल्या गुरुबरोबर एका नगरात जात होता. चालता चालता संध्याकाळ झाली. ते एका शेताजवळ पोहोचले. त्या दोघांनाही खूप तहान लागली होती. त्यांनी बघितलं की त्या शेतामध्ये एक जुनं पडकं घर आहे. शिष्य गुरुला म्हणाला, ह्या ठिकाणी एक घर आहे. तहान लागल्यामुळे कंठ सुखू लागला आहे. आपण या घरात जाऊया, थोडं पाणी पिऊया आणि चालून चालून आपण खूप दमलो आहोत आणि भूक पण लागली आहे. रात्रही होणार आहे. आपण या घरात जाऊन आज रात्री इथंच विश्राम करू आणि सकाळी उठून आपण पुढच्या प्रवासाला लागू. त्यानंतर ते दोघेही त्या घरात जातात. घराच्या दरवाजा वाजवू लागतात. काही क्षणात एका व्यक्तीने दरवाजा उघडला. त्याचबरोबर त्या व्यक्तीची बायकोसुद्धा बाहेर आली. त्या व्यक्तीच्या बायकोच्या हातात लहान मूल होतं. ते तिघांकडे बघून असे वाटत होते की ते खूपच गरीब आहेत. त्या सगळ्यांची कपडे अगदी जुनी आणि फाटलेली होती आणि घरसुद्धा अगदी तुटले फुटलेले, अगदी झोपडीसारखे होते. तेव्हा गुरुजी त्या व्यक्तीला विनम्रपणे म्हणाले, आम्हाला तहान लागली आहे, थोडं पाणी मिळेल का? आणि आता थोड्याच वेळात रात्र होणार आहे, त्यामुळे आम्हाला एक रात्र इथं थांबण्याची तुम्ही परवानगी द्या. त्या व्यक्तीने लगेचच होकार दिला, पण खाण्यासाठी काही मिळणार नाही असे मात्र त्याने सांगितले. तो व्यक्ती आतून पाणी घेऊन आला आणि त्या दोघांना त्याने पाणी दिलं. शिष्य आणि गुरूंनी पाणी पिले. तो व्यक्ती त्यांना म्हणाला, माझं तर 18 विश्व दारिद्र्य आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे आता सध्या तुम्हाला खाऊ घालण्यासाठी काही नाही. खूप वाईटही वाटत होते. तेव्हा गुरुजी म्हणाले, तुमचं शेत तर खूप मोठं आहे, तुम्ही या शेतात काहीच पेरलं नाही, मग तुमचा उदरनिर्वाह कसा होतो?
गुरुजींचं बोलणं ऐकून ती व्यक्ती म्हणाली, गुरुजी, आमच्याजवळ एक म्हैस आहे, ती खूप दूध देते आणि तिचं दूध विकूनच आम्ही थोडे पैसे कमवतो. त्याच्यावरच आमचा उदरनिर्वाह होत असतो आणि या म्हशीमुळेच मला माझ्या मुलासाठी कुठूनही दूध खरेदी करावं लागत नाही. ते दोघेही त्या व्यक्तीच्या घरी थांबले. थोड्या वेळाने देवाचे नामस्मरण करून ते झोपी गेले. अर्धी रात्र झाली तेव्हा अचानक गुरुजी झोपेतून उठले आणि आपल्या शिष्याजवळ जाऊन त्याच्या कानात खूप हळू आवाजात म्हणाले, आता आपल्याला इथून निघायला हवं. दोघे अंगणात आल्यावर गुरुजींनी गोठ्यातली म्हैस आपल्याबरोबर घेतली. तेव्हा शिष्य गुरुजींना म्हणाला, गुरुजी, आपण तर ही चोरी करत आहोत, कारण याच्यावरच त्यांचा उदरनिर्वाह चालतो. पण गुरुजी मात्र काहीही बोलले नाही आणि ते म्हशीला घेऊन निघाले. शिष्य मात्र गुरूंच्या ह्या वागण्याने खूप अचंबित झाला होता, कारण त्याच्या गुरूंनी त्याला कधीही कुणाबरोबर चुकीचं करायला शिकवलं नव्हतं. त्याचे गुरुजी नेहमी अशा गोष्टींना चुकीचेच म्हणत. आता शिष्याने विचार केला, आज पहिल्यांदा गुरुजी हे काय बोलत आहेत? असं तर त्यांनी कधी कुणाबरोबर करण्याचा विचारही केलेला नाही. मग शेवटी ते दोघे त्या व्यक्तीच्या म्हशीला घेऊन जंगलाच्या दिशेने निघाले. त्यांनी त्या म्हशीला जंगलात एका ठिकाणी सोडलं, जिथून त्या व्यक्तीची म्हैस घरी परत येणं खूपच कठीण होतं. त्यानंतर ते दोघे त्या जंगलातून बाहेर आले आणि त्या व्यक्तीच्या घरी न जाता ते सरळ आपल्या आश्रमात निघून गेले. गुरुजी मात्र पहिल्याप्रमाणे राहत होते, जसं त्यांनी कोणाबरोबर काही चुकीचं केलं नव्हतं. पण शिष्याच्या मनात हा विचार नेहमी येत असे की त्याच्या गुरुने त्या गरीब आणि असहाय्य व्यक्तीबरोबर चुकीचे का केले असावे, त्या व्यक्तीचं घर उद्ध्वस्त झालं असेल. असे करत काही वर्ष निघून गेले. एके दिवशी तिथूनच जवळच्या गावातून जात असताना त्याच्या मनात विचार आला, त्या व्यक्तीला भेटूया ज्या व्यक्तीची म्हैस मी आणि माझ्या गुरूंनी जंगलात सोडून दिली होती, आणि मी त्या गरीब व्यक्तीला थोडं धन देऊन त्याची थोडी आर्थिक मदतही करेन, म्हणजे त्या व्यक्तीचे पुढील आयुष्य आनंदात होईल. ह्या विचाराने शिष्य त्या व्यक्तीच्या शोधात निघाला आणि काहीच वेळानंतर तो त्या व्यक्तीच्या घराजवळही पोचला. पण त्या ठिकाणाचे दृश्य पाहून तो खूपच हैराण झाला होता, कारण आता त्या व्यक्तीच्या शेतात खूप भरपूर झाडे लावलेली होती, त्याच्यावर भरपूर फळंही लागलेली होती आणि त्या व्यक्तीच्या झोपडीच्या जागेवर एक मोठं सुंदर असं घर बांधलेलं होतं. हे सगळं पाहून त्या शिष्याच्या मनात विचार आला की कदाचित म्हैस हरवल्यामुळे त्या व्यक्तीने आपले सगळं काही विकून इथून निघून गेला असेल. आणि असाच विचार करत शिष्य परत जाऊ लागला. तेव्हा त्याची नजर त्याच व्यक्तीवर पडली. शिष्य त्या व्यक्तीजवळ जाऊन म्हणाला, कदाचित तुम्ही मला ओळखलं नाही. कितीतरी वर्षापूर्वी मी तुम्हाला भेटलो होतो. तेव्हा ती व्यक्ती म्हणाली, मी तुम्हाला कसा विसरू शकतो? तुम्ही त्या रात्री न सांगताच माझ्या घरून निघून गेले.
आणि त्याच रात्री आमची म्हैस पण माहीत नाही कुठे निघून गेली आणि ती आजपर्यंत आमच्याजवळ परत कधी आलीच नाही. काही दिवस म्हैस हरवल्यामुळे मी खूपच दुःखी होतो. मला काहीच समजत नव्हतं की मी आता काय करावं. पण कुटुंबाला जगण्यासाठी काही ना काही काम करणं गरजेचं होतं. म्हणून मी खूप विचार करून आणि जंगलातून लाकडं तोडून त्यांना विकण्याचे काम सुरू केलं. लाकडांना विकून त्यातून मला जे काही पैसे मिळाले, मी त्या पैशांचा उपयोग माझ्या शेतीसाठी केला. शेतात पीक चांगलं येऊ लागलं. त्यानंतर मी माझ्या शेताच्या चारी बाजूला फळांची झाडं लावली. त्या झाडांना पण खूप चांगल्या प्रकारे फळं येऊ लागली. मी त्या फळांना शहरात जाऊन विकू लागलो आणि त्यावरच घरचा खर्च करू लागलो. मला ज्या पण गरजेच्या वस्तू हव्या होत्या त्या मी खरेदी केल्या आणि आज मी नगरातला सगळ्यात मोठा फळ विकणारा व्यापारी बनलो आहे. हे सगळं म्हैस गेल्यामुळे झालं, कारण म्हैस घरात असल्यामुळे मी दुसरं काही काम करण्याचा विचार केला नाही. पण म्हैस हरवल्यामुळे मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी दुसरं काम करण्याचा विचार करू लागलो. त्यातून मी पैसे कमवू लागलो. ती व्यक्ती जी कुणी असेल, देव त्या व्यक्तीचं भलं करो ज्यानं माझ्या म्हशीची चोरी केली. जर त्या व्यक्तीने माझ्या म्हशीची चोरी केली नसती तर मी आजही पहिल्याचप्रमाणे गरीब राहिलो असतो, असहाय्य राहिलो असतो. पण बघा, आज मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे आणि ह्या नगरातील सगळ्यात मोठा व्यापारीसुद्धा झालो आहे. शिष्य त्या व्यक्तीच्या तोंडून हे सगळं ऐकून खूप हैराण होतो आणि विचार करू लागतो, मी तर त्या व्यक्तीजवळ त्याची मदत करण्यासाठी आलो होतो, याला तर त्याची म्हैस हरवल्याचं जास्त दुःखही वाटत नाही आणि याने तर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी सगळ्याच प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत. आजही व्यक्ती ह्या नगराच्या सगळ्यात मोठा व्यापारी बनला आहे. आता त्याच्या लक्षात आलं की त्याचे गुरु असे का वागले होते. एखाद्याला त्याची क्षमता दाखवण्यासाठी त्याच्या पुढील चुकीचे सर्व पर्याय तोडावे लागतात, त्याशिवाय तो स्वतःला सिद्ध करू शकत नाही. पण त्या व्यक्तीने हे काम आधी का नाही केलं? जर त्या व्यक्तीने हे काम आधी केलं असतं तर याला गरिबीला तोंड द्यावं लागलं नसतं. त्यानंतर बराच विचार करून शिष्य त्या व्यक्तीला म्हणाला, तुम्ही हे कार्य आधी करू शकला असतात. हे काम मी आधी करू शकलो असतो, पण त्यावेळी माझ्या कुटुंबाचे पालनपोषण माझ्या म्हशीमुळे न कष्ट करता खूपच सहजरीते होत होतं, ज्यामुळे मला कोणत्याही गोष्टीची कधी जाणीवच झाली नाही की मला अजून दुसरं काही काम करायला हवं. म्हणून मी कधी दुसरं काम करण्याबद्दल विचारही केला नाही. मी दुसरं कोणतं काम करू शकत होतो, पण जेव्हा माझी म्हैस हरवली तेव्हा मला ही गोष्ट समजली की मी दुसरं काम पण करू शकतो. मग मी त्याच वेळी हा विचार केला की आजपासून मी माझ्या आयुष्यात जे काही करेल स्वतःच्या मेहनतीने करेल व त्याचं दृढ संकल्प करून आज मी ह्या टप्प्यावर पोहोचलो आहे. त्यानंतर महादेव पार्वतीला म्हणाले, म्हणून कधीही दुसऱ्यावरती अवलंबून राहू नये, कारण तुम्ही दुसऱ्या कोणावरती जास्त अवलंबून राहिलात तर तुमच्या आयुष्याची प्रगती कधीच होऊ शकत नाही. माणसाला स्वतःबद्दल आत्मविश्वास असणं फार गरजेचं असतं. त्या आत्मविश्वासाबरोबरच त्याने जर का कठोर परिश्रम केलं तर सर्व सुख त्याच्या आयुष्यात येऊ शकतं. जर मनुष्य दुसऱ्यावर अवलंबून न राहता कठोर परिश्रम करेल तर तो आपल्या गरिबीपासून मुक्ती मिळवू शकतो. तुम्ही जास्तीत जास्त कसे प्रयत्न करू शकता आणि स्वतःचं जीवन कसं सुधारू शकता ह्या गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं असतं. कधीकधी आपल्या सर्व गरजा भागत आहेत म्हणून आपण एखाद्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, पण जेव्हा आपल्याला एखादा मोठा धक्का बसतो तेव्हा आपण त्या गोष्टीमध्ये काहीतरी नवीन शिकतो, पण तेव्हा वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे जेव्हा आपल्या हातात वेळ आहे तेव्हाच त्या वेळेचा सदुपयोग करणे आणि त्यातून चांगलं काहीतरी निष्पन्न करणं ह्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचे आहे. जेव्हा आपण प्रयत्न करू तेव्हा प्रयत्नांती परमेश्वर असतोच, म्हणून नेहमी प्रयत्न करत राहा. त्या प्रयत्नांना यश हे येणारच आहे. अशा प्रकारे महादेवांनी पार्वतींना ही कथा सांगितली. तुम्ही सुद्धा ही कथा पूर्णपणे ऐकली त्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, कहाणी थोडीही उपयुक्त वाटली असेल तर कॉमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.